आणि मग उद्धवजींनी मला त्यावेळेस, मी त्यावेळेस पण म्हणलं होतं, साहेब मी उद्या समजा कदाचित अपक्ष उभा राहिलो तर तुम्ही मला मदत कराल का?
हं. हं. हो, बरं.
आणि अगदी वडीलकीच्या नात्यानं बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी सगळ्यांनी ताकद दिली. मला दोन हजार नऊला विधानसभेची उमेदवारी दिली, आमदार केलं.
बरं. हं.
मला वाटतं हे त्यांचे उपकार आहेत.
बरं.
त्यांनी पहिल्यांदा रेल्वे फाटकाच्या एक क्रॉसिंगचं काम चालू होतं तिथं उद्धवजींची माझी भेट घालून दिली.
बरं. बरं.
त्यांनी सांगितलं की लोकसभेला हा पोरगा पूर्ण प्रचार करतोय सरांचा आणि आपल्याला मदत करतोय.
ओके. ठाकरे साहेबांकडे कोणी कोण घेऊन गेलं होतं तेव्हा? काय मातोश्रीवर तुमचा प्रवेश कसा झाला?
मातोश्रीवरच्या प्रवेशाचं खरं फार मोठी ट्रॅजेडी आहे ती, म्हणजे अजून त्याच्यासाठी एक वेगळी मुलाखत आपल्याला घ्यावी लागेल.
बरं. नाही, थोडक्यात थोडक्यात सांगा जरा आता.
पण एवढं सांगतो की लोकसभेच्या निवडणुकीत पद्मसिंह पाटील राष्ट्रवादीचे उमेदवार होता आणि रवी गायकवाड सर त्यावेळेस लोकसभेची निवडणूक लढत होते.
आता हां. हो. हो. हं. बरोबर.
मी सहा महिन्याच्या पूर्वी जरी रवी गायकवाड उमेदवार होते तरी मी स्वतः उमेदवार आहे असं समजून मी पूर्ण लोकसभेमध्ये त्यावेळेस प्रचार केला होता.
हं. ओके.
आणि ही माणसं वाईट आहेत, ह्यांना तुम्ही पराभव करा ही मी सांगत होतो.
हं. ओके.
आणि मला वाटते सहा महिने माझा त्याच्या पक्षाशी संबंध नसताना सुद्धा एक तरुण पोरगा, काय त्याच्यात आग आहे, काय त्याच्यात आहे, मला म्हणजे उद्धव साहेबांना ते मला वाटतं बहुतेक लक्षात आलं होतं.
हं. हं. बरं.
आणि मग उद्धवजींनी मला त्यावेळेस, मी त्यावेळेस पण म्हणलं होतं, साहेब मी उद्या समजा कदाचित अपक्ष उभा राहिलो तर तुम्ही मला मदत कराल का?
हं. हं. ओके.
पण मी मदत जी करत होतो सरांना ती काय म्हणजे काहीतरी मिळावं किंवा आमदार व्हावं, खासदार व्हावं ही नव्हता त्याचा.
हं. र रवी गायकवाड सरांना.
हो, रवी गायकवाड सरांना दोन हजार मला वाटतं ती नऊची निवडणूक आहे ती लोकसभेची.
ओके, ओके. नऊची ओके, लोकसभेची. ओके.
त्यावेळेस मी अगदी बाय हार्ट काम केलेलं होतं.
बरं.
आणि पुढं कोण काय मदत करावी ह्या भावनेतनं नाही की पद्मसिंह पाटलाचा पराभव झाला पाहिजे.
हं.
त्यावेळेस फक्त चार हजार मतांनी ते विजयी झालं होतं, फक्त चार हजार मतं लोकसभेला.
ओके.
मला वाटतंय त्याच्यानंतर ज्यावेळेस विधानसभा लागली त्यावेळेस उद्धवजींचं म्हणणं आलं आणि आमच्याही सगळ्यांची चर्चा झाली की बाबा तुमचा उद्देश काय आहे, की बाबा ही मंडळी नको आहेत.
हं. हं.
मग तुम्ही एखाद्या पक्षाचं तिकीट जर कदाचित पवनराजे साहेबांना असतं तर राजेसाहेब पण दोन हजार चारच्या निवडणुकीत पडले नसते आणि पुढचं हे घडलंच नसतं.
हं. ओके.
मग हे झाल्याच्या नंतर उद्धवजींनी त्या ठिकाणी मला घेतलं पदरात आणि अगदी वडीलकीच्या नात्यानं बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी सगळ्यांनी ताकद दिली.
बरोबर. बरं.
मला दोन हजार नऊला विधानसभेची उमेदवारी दिली, आमदार केलं.
बरं. हं.
मला वाटतं हे त्यांचे उपकार आहेत आणि ह्याच्यातनं आपण कधीच परतफेड उतरा येऊ शकत नाही.
पण ती तुम्हाला मातोश्री दाखवलं कोणी?
मातोश्री त्यावेळेस साहेब ज्ञानेश्वर पाटील म्हणून एक हे होते, माजी आमदार होते.
बरं.
त्यांनी पहिल्यांदा रेल्वे फाटकाच्या एक क्रॉसिंगचं काम चालू होतं तिथं उद्धवजींची माझी भेट घालून दिली.
बरं. बरं.
त्यांनी सांगितलं की लोकसभेला हा पोरगा पूर्ण प्रचार करतोय सरांचा आणि आपल्याला मदत करतोय.
ओके.
मग उद्धवजींनी त्याच वेळेस मला बघितलेलं होतं, म्हणजे तीच भेट आणि मग ती साहेबांनी कायम लक्षात ठेवली, स्मरणात ठेवली.
प तीच पहिली भेट. ओके.
आणि मी ज्यावेळेस आमदार झालो, निवडून आलो, त्यावेळेस मला बाळासाहेबांची भेट घालून दिल्याच्या नंतर मला उद्धवजींनी अशी वेगळी ओळख करून दिली, हा त्या पद्मसिंहाचा पोराचा पराभव करून आलेला ओमराजे आहे, त्याच्या वडिलांचा असा असा मर्डर झालेला आहे.
हं, हां. बरं. हां. बरं. हो.
मग बाळासाहेब त्यावेळेस म्हणले तू काळजी करू नको म्हणले, आता शिवसेना तुझ्या पाठीशी आहे म्हणले, ती सिंह असला तर आता वाघ आहे म्हणले आपण. म्हणजे बाळासाहेबांचं बोलायचीच म्हणजे वेगळीच ही होती, एक वेगळी ऊर्जा होती.
अरे! ओके.
आणि त्या दिवशीपासून आधार दिलेला आहे बाळासाहेबांनी.
ओके.
त्या दिवसापासून मला वाटते काही नातं आपण कुणाच्या तरी पोटी जन्माला येतो म्हणून तयार होतात, पण काही नातं अशी असतात की जी आपण पुन्हा आयुष्य जगत जगत तयार होतात आणि ते अतिशय घट्ट असतात आणि ते आजही घट्ट ठेवायचं काम.
ओके. हं, हं. तयार होतात, ते घट्ट होतात. ओके.